सातारा जिल्ह्यात उद्या अतिवृष्टीचा रेड अलर्ट. सांगली जिल्ह्यातील चार तालुक्यात शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सव्वीस रोजी सुट्टी. हवामान विभागाने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस व दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीचा रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असून जिल्ह्यातील कृष्णा नदीवरील आयर्विन पुलाच्या ठिकाणची पाणी पातळी तेहतीस फूट झाल्याने कृष्णा नदीचे पाणी इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सांगली जिल्ह्यात अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली असल्याने शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी सांगली जिल्ह्यातील मिरज, पलूस, वाळवा व शिराळा तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत कळविले असून सांगली जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अनुचित घटना घडू नये तसेच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता जिल्ह्यातील मिरज, वाळवा, पलूस व शिराळा या तालुक्यातील सर्व अंगणवाडी, पूर्व प्राथमिक शाळा तसेच प्राथमिक विद्यालय, आश्रम शाळा व शासकीय, निमशासकीय व खाजगी, अनुदानित व विनाअनुदानित महाविद्यालय व आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुट्टी जाहीर करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका, सांगली मिरज व कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्र, वाळवा, पलूस व शिराळा या तालुक्यातील सर्व अंगणवाडी, पूर्व प्राथमिक शाळा तसेच प्राथमिक, माध्यमिक विद्यालय, आश्रम शाळा व शासकीय, निमशासकीय व खाजगी, अनुदानित व विना अनुदानित महाविद्यालय तसेच आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुट्टी जाहीर करीत आहे, असे आदेश सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिले आहेत.